हाय फ्रेंड्स, आज आपण लेसन नंबर चार Formating in Word यातील पार्ट पहिला पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा होम जो मेनू आहे, होम मेनूमधील हा क्लिपबोर्ड ग्रुप आणि font ग्रुप पाहणार आहोत. तर यामध्ये पहिल्यांदा बघा, क्लिपबोर्ड बोर्डमध्ये हा ऑप्शन येतो copy. कॉपीचा शॉर्टकट कीज काय आहे? Control plus C. आता कॉपीचा उपयोग काय होतो? तर डेटा copy करण्यासाठी. copy केलेला डेटा आपण कितीही वेळा पेस्ट करू शकतो आणि copy करून पेस्ट करत असताना जो ओरिजिनल डेटा जो copy केलेला आहे तो आहे असाच राहतो आणि त्याचा पेस्ट केल्यानंतर काय होतो, डुप्लिकेट डेटा तयार होतो. जसं की आता हा करण्यासाठी शब्द आहे, हा मी काय केला, इथं क्लिक करून copy केला किंवा कंट्रोल सी न जरी मी copy केला तरी चालतो. आता इथं मी एंटर बटन खाली जागा करतो, बघा तुम्हाला दिसेल. म्हणजे इथं मला काय करायचे आहे, हा जो पेस्ट ऑप्शन आहे यानं काय करायचं, मला हा डेटा पेस्ट करायचा आहे. बघा इथं मी पेस्ट केल्यानंतर करण्यासाठी आलं, हे जे ओरिजिनल आहे ते सुद्धा आहे असं राहिलं आणि ते डुप्लिकेट तयार झालं. इथं मी मला पेस्ट हव्या तेवढ्या वेळा करू शकतो. येते का इथं बघा, जेवढ्या वेळा मी पेस्ट करेन तेवढ्या वेळा ते काय होतं, पेस्ट होत जातं. त्यानंतर येतो हा ऑप्शन कट. कट याचा अर्थ काय, तर एका डेटा आपला जर मूव्ह करायचा असेल, जसं की मला काय करायचे आहे, उपयोग हा शब्द इथून मूव्ह करायचे आहे आणि इथं पुढं करण्यासाठीच्या पुढे घ्यायचे आहे. त्यावेळेस मी काय करणार, उपयोग शब्द select करणार, कटवर क्लिक करणार, करण्यासाठीच्या पुढे क्लिक करणार आणि इथं पेस्ट करणार. जो आपण कट केलेला डेटा आहे तो कितीही वेळा पेस्ट करू शकतो, परंतु काय होतो, जो कट केलेला डेटा आहे तो ओरिजिनल डेटावरून जागेवरून काय होतो, दुसऱ्या जागी मूव्ह होतो, म्हणजे ओरिजिनल जागेवर तो राहत नाही. त्यानंतर हा पेस्ट ऑप्शन बघितला आपण, कट किंवा copy करताना काय करतो आपण, तो डेटा पेस्ट करत असतो. पेस्टचा उपयोग काय होतं, तर copy किंवा कट डेटा copy किंवा कट केलेला डेटा पेस्ट करण्यासाठी याचा उपयोग होतो. त्यानंतर येतो format printer. याचा उपयोग डेटा copy न करता डेटाचा फक्त फॉर्मॅटिंग copy करण्यासाठी केला जातो. जसे की आता बघा, इथं जे copy शब्दाला जे फॉर्मॅटिंग दिलंय हे मला काय करायचंय, copy करायचंय. फक्त copy शब्दाचं फॉर्मॅटिंग copy करायचं, हा शब्द copy करायचा का नाही, तर मी काय करणार, इथं जे फॉर्मॅटिंग copy करायचं पहिल्यांदा फॉर्मॅटिंग करायला टेक्स्ट आहे ते select करायचं, त्यानंतर फॉर्मॅट प्रिंटरवर क्लिक करायचं. आता बघा इथं फॉर्मॅट select झालेला आहे. आता मी माऊसच्या लेफ्ट कीनं ज्या ज्या शब्दावर क्लिक करेन त्या त्या शब्दाला काय येणार, ते फॉर्मॅटिंग येणार. जर एकापेक्षा जास्त शब्दावर क्लिक करत असेल तर माऊसची लेफ्ट की आहे ती सोडायची नाही, तशी दाबून धरायची आणि खाली ड्रॅग करत यायचं. बघा आता मी एवढं select केलं, झाला काय font फॉर्मॅटिंग चेंज. अशा प्रकारे आपण काय करतो, फॉर्मॅट प्रिंटरनं आपल्याला जे हवं ते फॉर्मॅटिंग आपण इथं घेऊ शकतो.
त्यानंतर येतो font ग्रुप. font ग्रुपमध्ये पहिल्यांदा येतो बघा font. आता हा जो दिसतोय तो font आपण इथून चेंज करू शकतो. हे लक्षात ठेवा, हे सगळे जे इफेक्ट आहेत हे लागू करण्यासाठी काय करायचं, कॉमन सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या डेटा लागू करायचा तो डेटा select केला पाहिजे. जसं मला एवढा डेटा काय करायचे, font चेंज करायचं, तेवढा डेटा मी काय करणार, select करणार पहिल्यांदा. इथून पण आपण आपला जो हवा तो font select करून घेऊ शकतो. बघा जसं font माझं माऊस जातोय तसं इकडे काय होतंय, इफेक्ट तुम्हाला दिसतोय. इथं मी टाईप करून सुद्धा एखाद्या font चं नाव मी सर्च करू शकतो. जसं इथं क्लिक केलं मी आणि टाईप केलं टी I am, बघा इथं टी I am चा हा टाइम्स न्यू रोमन सर्च झाला, मी select करून घेतला. अशा प्रकारे माझा हवा तो इथून मी काय करू शकतो, font select करून घेऊ शकतो. त्यानंतर ते font ची साईज, font साईजचे शॉर्टकट कीज दाखवते बघा इथं, control plus shift plus P. इथून font ची साईज आपल्याला जेवढी हवी तेवढी कमी जास्त करू शकतो. इथं आपण डायरेक्ट टाईप करून सुद्धा font size चेंज करू शकतो. त्यानंतर येतो increase font size. Increase font size shortcut कीचं काय, कंट्रोल प्लस चिन्ह आहे बघा, पेक्षा लहान पेक्षा मोठे, यातले चिन्ह दिसत असेल तुम्हाला. इथं ज्यावेळेस मी क्लिक करेल त्यावेळेस काय होणार, font size वाढत जाते. इन्क्रीज न काय होते, वाढत जाते. सेम याच्या साईडला आहे बघा डिक्रीज font size, यानं काय होते, font size कमी होत जाते. इन्क्रीज न वाढते, डिक्रीज न कमी होते. त्यानंतर नेक्स्ट ऑप्शन येतो चेंज केस. चेंज केस न काय करू शकतो आपण, जे आपण टाईप केलेला डेटा आहे त्याचे आपण काय करू शकतो, केस असतात ते आपण चेंज करू शकतो. जसं की बघा इथं काय केलं मी आता, हा Formating in Word हा एवढा शब्द काय केला, select केला, किंवा मी हे सगळं select करतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथं बघा पहिली जी आहे ती सेंटेन्स की. सेंटेन्स कीचा उपयोग काय होतो, संपूर्ण वाक्याचं पहिलं अक्षर काय होणार कॅपिटल, बाकी सगळं स्मॉल. जसं मी इथं क्लिक केलं बघा, आता याच्यामध्ये काय होतं विषय, तर हे वाक्य नाहीये, मग आपण वाक्यामध्ये जाऊया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता इथं मी select केलं, इथं आलो, सेंटेन्स की घेतली, बघा हे बाकी झालं का स्मॉल, आधी कॅपिटल होतं एफ आणि एस, हे काय झालं स्मॉल झालं. सेंटेन्स कीनं काय होतं, फक्त वाक्याचं पहिलं अक्षर कॅपिटल, बाकी सगळं स्मॉल. त्यानंतर येते लोअर केस, यानं काय होतं तर संपूर्ण वाक्य आहे ते सगळं काय होतं स्मॉल मध्ये येतं. बघा मी क्लिक केलं, झालं का सगळं स्मॉल मध्ये. त्यानंतर येतो अप्पर केस, याचा उपयोग काय होतो, select केला संपूर्ण डेटा येतो कॅपिटल मध्ये येतो, बघा आला का कॅपिटल मध्ये. त्यानंतर कॅपिटल इच वर्ड, याचा बघा नावाचा अर्थ आहे जेवढं select केलेला डेटा आहे त्याचा काय होणार, पहिलं अक्षर कॅपिटल, बाकी सगळं स्मॉल. मी इथं select करतो, बघा इथं आलं का सेम.
त्यानंतर टॉगल केस, याचा उपयोग काय होतो तर पहिलं अक्षर स्मॉल बाकी सगळं कॅपिटल. बघा मी आता हे select केलं, पहिलं अक्षर स्मॉल झालंय, बाकी सगळं कॅपिटल झालेलं आहे. त्यानंतर केस नंतर बघा पुढचं ऑप्शन क्लिअर ऑल Formating, हा जो ऑप्शन दिसतोय याला काय म्हणायचं, क्लिअर ऑल Formating. आता मी जे Formating दिलेलं असेल ते सगळं मला क्लिअर करायचं असेल तर याचा उपयोग करतो. select करायचं, त्यानंतर क्लिअर ऑल Formating क्लिक करायचं. बघा Formating गेलं आणि सिम्पल टेक्स्ट काय आलं इथं शिल्लक राहिलेलं आहे. त्यानंतर बोल्ड, select केलेला डेटा बोल्ड करायचं असेल तर बोल्डवर क्लिक करायचं, तोच पुन्हा बोल्ड काढून टाकायचं असेल तर पुन्हा एकदा क्लिक करायचं, ते बोल्ड निघून जातं. सेम इटॅलिक, इटॅलिक काय होतं थोडंसं आपला डेटा येतो तिरका होतो. select केलेला डेटा काय होतो तिरका होतो. बघा इथं क्लिक केलं थोडंसं तिरकं झालं, इटॅलिक काढाय पुन्हा इथं क्लिक करायचं. त्यानंतर इथं अंडरलाईन, select केलेल्या डेटाला आपला अंडरलाईन द्यायची असेल तर या अंडरलाईनचा उपयोग करू शकतो. क्लिक केलं, आली का अंडरलाईन. त्यानंतर या अंडरलाईन मध्ये वेगवेगळे प्रकार सुद्धा आहेत. इथून बघा आपल्याला जी हवी ते आपण अंडरलाईन घेऊ शकतो. डबल अंडरलाईन पाहिजे डबल घेऊ शकतो. समजा आता मी हा select केला आणि याला मला काय करायचे आहे, अंडरलाईन चेक करायची आहे डबलची, दिसते का डबल आली बघा. त्यानंतर इथून अंडरलाईनचा कलर सुद्धा आपण पाहिजे तो आपण इथून बदलून घेऊ शकतो. जसं की बघा इथं जसं मी कलर चेंज करतोय माऊसनं तसं वर काय होतोय याचा इफेक्ट दिसतोय. त्यानंतर मोर अंडरलाईन मध्ये आल्यानंतर इथं बघा अंडरलाईन style आहेत. इथून वर्ड ओनली असेल, वर्ड ओनली म्हणजे काय, फक्त शब्दाच्या खाली अंडरलाईन येणार किंवा अजून ज्या style असतील त्या सुद्धा आपण इथून घेऊ शकतो. अंडरलाईन नंतर येतो स्ट्रिक्ट आउट, हा बघा समोर आहे स्ट्रिक्ट आउट. याचा उपयोग काय होतो, जे select केलेल्या डेटावर एक आडवी रेष येते मध्ये बघा आली का, अशी काय होती आडवी रेष येते, ती काढायसाठी पुन्हा इथंच क्लिक करायचं. त्यानंतर येतो सबस्क्रिप्ट. आता हा जो शब्द असेल या शब्दातील मला जर समजा ओ एन टी काय पाहिजे, ह्या शब्दाच्या खालच्या साईडला पाहिजे असेल फक्त, तर मी काय करणार सबस्क्रिप्टवर क्लिक करणार. बघा आलं का सबस्क्रिप्टवर क्लिक करणार खाली. हे जर मला शब्दाच्या वर साईडला पाहिजे असेल तर सुपरस्क्रिप्टवर क्लिक करायचं. आलं का वर साईडला. हे आपण जास्त गणितात वापरतो, जसं की दोनचा वर्ग, पाचचा वर्ग किंवा चारचा घातांक यासारख्या वेळेस आपण काय करतो हे ऑप्शन यूज करत असतो. काढायचं असेल तर पुन्हा याच्यावर क्लिक करायचं. त्यानंतर येतो टेक्स्ट हायलाइट कलर. हा जो दिसतोय तो टेक्स्ट हायलाइट कलर. select केलेल्या टेक्स्टला मला हायलाइट करायचं असेल तर त्यातून select केलेला आपण जो आपला हवा तो कलर select करून त्याला हायलाइट करू शकतो. इथं बघा अजून भरपूर कलर दिले आहेत. मला ज्या हा जो हवा तो काय करू शकतो मी इथं हायलाइट करू शकतो.
दिलेलं हायलायटिंग काढायचं असेल तर इथं क्लिक करायचं आणि नो कलरवर क्लिक करायचं. त्यानंतर ऑप्शन येतो टेक्स्ट font कलर. याचा उपयोग करून आपण select केलेल्या टेक्स्टला फॉन्टला वेगवेगळा कलर देऊ शकतो. जसं की हे select केले बघा मी, याचा font कलर मला बदलायचा असेल तर इथून मला जो हवा तो मी select करू शकतो. जसं इथं तुम्हाला दिसत असेल चेंज, जसं मी माऊसचा कर्सर घेतोय तसं इथं काय होतं इफेक्ट दिसून येत आहेत. आपला अजून कलर हवा असतील तर मोर कलरमधनं इथून घेऊ शकतो. इथून जो हवा तो मी select करून ओके केलं की तो कलर काय होतो इथं लागू होतो. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण होम टॅबमधील क्लिपबोर्ड आणि फॉन्टचा ग्रुप आणि क्लिपबोर्डचा ग्रुप शिकलेलो आहोत. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.